पुढची बातमी पाहूयात. वैनगंगा नदीवरती सध्या आता मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आता जी आहे ती धोकादायक स्थितीमध्ये आहे. वैनगंगा नदी पुलाचं काम देखील करण्याची मागणी आता स्थानिकांकडून करण्यात येते आहे. हा पूल वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. वैनगंगा नदीवरील पूल हा पंचवीस वर्षांपासूनचा जुना आहे, त्यामुळे ही या पुलावरून होणारी वाहतूक अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये होत असते. पूल दुरुस्ती करण्याची आता नागरिकांनी वारंवार मागणी केलेली आहे, त्यामुळे आता प्रशासन या संदर्भामध्ये लवकर कारवाई करेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आता नेमकं काय काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शहरातील जी वैनगंगा नदी आहे, वैनगंगा नदीवर एक मोठा ब्रिज आहे. त्या ब्रिजचा जो एक्सपान्शन जो जॉईंट आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आवाज करतो, त्याच्यामुळे आम्हाला त्या पुलावरून जायला खूप भीती वाटते. आता महाराष्ट्रात एक मोठी घटना घडली, त्यामध्ये अनेक लोकांचा जीव गेला आणि अनेक लोक जखमीसुद्धा झाले आणि आम्हाला खूप आता त्या पुलावरून जायला खूप भीती वाटते, कारण त्याचा आवाज जो आहे त्या जॉईंटचा तो खूपच मोठ्या प्रमाणात येतो. त्याला अनेकदा रिपेअरसुद्धा करण्यात आलं, मात्र अजूनही तो त्याच स्थितीमध्ये आहे. त्याला प्रशासनाने त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्याला लवकरात लवकर दुरुस्त करावी हीच आमची मागणी आहे.